Raigad जिल्ह्यामधल्या रोह्यामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन आहे तो जाहीर करण्यात आला. त्यानंतर हरकती मागवण्यात आल्या आहेत आणि त्या हरकतीच्या विषयावरती लोकांचा विरोध आहे. प्रमुख राजकीय पक्ष रायगड जिल्ह्यामधला आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी देखील विरोध केला आहे आणि त्यांनी आज निवेदन सादर केलं आहे. ग्रामस्थांनी देखील निवेदन सादर केलेलं आहे. तर नक्कीच जाणून घेऊया. सर, आपण निवेदन सादर केलं आहे, नक्की या विषयावर आपली मागणी काय असणार, काय विषय?
रायगडच्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवरती जो इको सेन्सिटिव्ह झोन लावला आहे, तर आम्ही जो रायगडला खासदार निवडणुकीत निवडून दिला आहे रायगडच्या जनतेने, त्यांनीच केलेलं हे कुबाड आहे. धनदांडग्यांची तिजोरी भरण्यासाठी किमती जमिनी ह्या धनाढ्य लोकांच्या तिजोरीत पाडून घ्यायच्या, हा खरा यामागचा घाट आहे आणि हा आम्ही घाट सक्सेस होऊ देणार नाही आहे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही आज प्रांत कार्यालय, उपवनरक्षक रोहा विभाग यांच्याकडनं या ठिकाणी आम्ही मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, वनमंत्र्यांना निवेदन सादर केलेलं आहे की हा असणारा डाव आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने विरोध केला आहे, त्यानंतर ग्रामस्थ आहे. तर कोणत्या गावातून आपण आणि काय आपला विरोध असणार आहे?
पिंगळसई गावातून आलेला आहे आणि धामणसई पंचक्रोशीतून आलेला आहे आणि आमच्या खराटीला इकोझोन जो लावलेला आहे ते आम्ही शेतकरी आहोत. शेतकऱ्यांनी शेती करायची टाकून ते इकोझोनच्या पाठीमागे वने लावून घ्यायचं का? आम्ही 35 सेक्शनला आता आहेत त्यांच्या ह्यांना काढायला त्रास होतो आणि ह्याला पुढे किती त्रास होणार आहे. आणि आमच्या जमिनी आम्ही देणार नाहीत. आम्ही आमच्या मुलाबाळांना घेऊन रस्त्यावर उतरू आणि सरकारला मोठा विरोध करू.
नाही, अजूनही ग्रामस्थ आहे ज्यांनी आपल्या ह्या ठिकाणी विरोध केलेला आहे. सर, तुमची बाजू काय असणार आहे, का आपण विरोध करतोय, तुमची बाजू काय यामध्ये?
आमची बाजू ही आहे की इको सेन्सिटिव्ह झोन लावल्यामुळे आमच्या जमिनीच्या किमती ह्या कवडीमोल होणार आहेत आणि आमच्या इथे जर शेतकऱ्यांची मुलं शिकून आली आणि त्यांनी एखादा उद्योग करायचा म्हटला तर त्यासाठी प्रत्येक बाबतीसाठी आम्हाला वनसंरक्षण खातं ह्याचं परमिशन घ्यावी लागणार आहे.
आता जर का हा नियम असाच लागू राहिला तर भविष्यामध्ये काय आंदोलनाची भूमिका असणार, काय करणार शेतकरी?
आम्ही तर शेतकरी असा ठराव केलेला आहे का 10 गावांबरोबर जोडलेली आमची आणखीन 119 गाव म्हणजे खामपट्ट्यामध्ये असेल, मेढा विभाग असेल, भास्ते विभाग असेल, वरती तांबडी घोसाळा या विभागामधून सर्व अगदी मुलं, महिला यांच्यासहित रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन चढवावी.
रायगड जिल्ह्यामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन रोह्यामध्ये दाखल केलेला आहे, लागू केलेला आहे. त्याला एकंदरीत आपण विचार केला तर ग्रामस्थ आणि राजकीय पक्षांकडून विरोध होताना दिसत आहे. सचिन कदम, साम टीव्ही, रायगड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.